नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्तपैकी जुन्या पद्धतीचा रेशनच्या तांदळापासून मस्त असं जुन्या पद्धतीचा फोडणीचा भात बघणार आहोत. मस्त होतो मोकळा सुळसुळीत असा, चवीलाही खूप छान लागतो. मस्त रेसिपी आहे, चला रेसिपी बघूयात. तर त्यासाठी इथं मी एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची अगोदर. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, थोडंसं हिंग घालायचं, लगेचच कांदा घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. 4-5 उभ्या चिरलेल्या मिरच्या कट केलेल्या घातलेत मी. मस्त झणझणीत चव येते याच्यामुळं. कढीपत्ता घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा आणि मिरचीला मिठाची चव खूप छान लागते. आलं लसूणची पेस्ट घालायची. खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आलं लसूण घातले मी. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटो मऊ परतला जाण्यासाठी आणखी थोडंसं मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं. आता इथं मी उभा कट केलेला बटाटा घातला एक कट करून. शेंगदाणे घालायचे चवीनुसार. आता मसाले घालायचे याच्यामध्ये, लाल तिखट, हळद, थोडंसं धनेपूड, थोडंसं काळा मसाला, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. छान रंग आला आपल्या मसाल्याला. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी व्यवस्थित मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं रेशनचे तांदूळ घेतलेत, ते व्यवस्थित निवडून स्वच्छ करून हे तांदूळ मी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेत 4 ते 5 पाण्याने. आता आपण पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हा तांदूळ घालून घ्यायचा. पाणी व्यवस्थित उकळले आपलं, आता त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया. मिक्स करायचं आणि याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर मस्तपैकी तयार झाला आपला भात. चवीला खूप मस्त लागतो.
रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मस्त लागतो चवीला. धन्यवाद.